दरोड्याच्या तयारीत असलेल्या संशयित चोरट्यांचा Vaijapur पोलिसांनी फिल्मी स्टाईलने पाठलाग केला. दरम्यान सुरुवातीला चोरटे त्यांची कार सोडून अंधाराचा फायदा घेत पळून गेले. मात्र Vaijapur पोलिसांनी रात्रभर परिसर पिंजून काढत दोघा संशयित चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहे. मोहम्मद कैफ नजमुद्दीन वय एकवीस वर्षे, राहणार उलेटा, तालुका फिरोजपूर, जिल्हा नुह, राज्य हरियाणा व आझाद इमरू खान वय चोवीस वर्षे, राहणार झारोकशी, तालुका पुन्हाना, जिल्हा नुह, राज्य हरियाणा अशी पोलिसांनी अटक केलेल्या दोघा संशयित आरोपींची नावे आहे. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक एकनाथ नागरगोजे यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चार नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास एस बी आय बँक शाखा मोंढा मार्केटजवळ हरियाणा राज्याच्या पासिंगची संशयित स्विफ्ट गाडी असून गाडीतील व्यक्तींची हालचाल संशयित असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सत्यजित तैतवाले यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षकांनी उपनिरीक्षक नागरगोजे, पोलीस हवालदार अविनाश भास्कर लगाने, पोलीस शिपाई मेटे विघे यांना घटनास्थळी जाण्याबाबत निर्देश दिले. पोलिसांचं पथक बँकेसमोर येताच पोलीस आल्याची चाहूल लागल्याने आरोपींनी त्यांच्या स्विफ्ट कार क्रमांक एच आर त्र्याण्णव बी पासष्ट सत्तावन्नने रोटेगावच्या दिशेने पळ काढला. आरोपींनी रोटेगाव पुढे गेल्यावर जरूळ फाटा येथून कार परत Vaijapurच्या दिशेने वळवली. दरम्यान Vaijapur शहरालगत संशयित वाहन येताच पोलीस निरीक्षक ताईतवाले यांनी अन्य Vaijapur पोलिसांच्या स्टाफसह सदरील वाहनाचा पाठलाग केला. दरम्यान संशयित वाहन हे जीवनगंगा सोसायटीमधून जुन्या आघूर रोड मार्गे जेजूरकर वस्ती येथे एका शेतालगत संशयित वाहन मिळून आले. दरम्यान आरोपी अंधाराचा फायदा घेत तेथून पळून गेलेले होते. पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नितीन नलावडे, उपनिरीक्षक पाडळे, उपनिरीक्षक नरोटे, हवालदार नरवडे, पोलीस शिपाई दाभाडे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक महेश घुगे, पोलीस हवालदार शेख, पाटील, राठोड, शिपाई बहुरे यांच्या पथकाने परिसर पिंजून काढला. दरम्यान तिडी मकरमतपूरवाडी शिवारात पथक शोध घेत असताना संशयित आरोपी हे तिडी गावात जिल्हा परिषद शाळेजवळ पोलिसांना दिसून आले. पोलिसांना बघताच आरोपी तिथून पळून जात असताना पोलिसांनी आरोपींचा पाठलाग करत दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी संशयितांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी आपले नाव मोहम्मद कैफ नजमुद्दीन वय एकवीस वर्षे, राहणार उलेटा, तालुका फिरोजपूर, जिल्हा नुह, राज्य हरियाणा व आझाद इमरू खान वय चोवीस वर्षे, राहणार झाराकोशी, तालुका पुन्हाना, जिल्हा नुह, राज्य हरियाणा असे सांगून सदर कार क्रमांक एच आर त्र्याण्णव बी पासष्ट सत्तावन्न ही त्यांचीच असल्याचे पोलिसांना सांगितले व त्यांच्यासोबत कारमध्ये असलेले अन्य तिघे साथीदार पळून गेल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. पोलिसांनी त्यांची व कारची झडती घेतली असता पोलिसांना एक काळा स्प्रे, हातोडी, गुप्ती, सुरी, साखळी, बॅटरी, रस्सी, स्क्रूड्रायव्हर, दोन काळ्या रंगाच्या पट्ट्या, आठ ए टी एम कार्ड, तीन मोबाईल व बावीस हजार रुपये रोख रक्कम आढळून आली. पोलिसांनी सदरील मुद्देमाल व कार क्रमांक एच आर त्र्याण्णव बी पासष्ट सत्तावन्न असा एकूण चार लाख सत्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या या आरोपींना Vaijapur पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिताफीने पकडले. या कार्याबद्दल Vaijapur पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे.